जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिरोळ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप व ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सारिका अरविंद माने आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ शिरोळ येथील प्रत्येक वॉर्डमध्ये अनेक ठिकाणी राज्याचे उच्चतंत्र व शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी प्रथित यश व्यक्तींच्या घरी सदिच्छा भेटी दिला. या भेटीत मिळालेल्या आत्मीय स्नेहाबद्दल आणि आदरातिथ्याबद्दल चंद्रकांत दादा पाटील यांनी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले. या भेटीवेळी सर्व मतदार बंधू भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसहित सर्वच्या सर्व आघाडीचे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील हा विश्वास आहे. शिरोळ नगरपालिकेवर भाजप ताराराणीचा झेंडा फडकेल याची खात्री आहे. यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगेदादा, भाजप कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, प्रमोद लडगे, सुहास राजमाने, शिवाजीराव गावडे, शिवाजीराव सांगले, दादा कोळी, संभाजी भोसले यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.